सुरगाणा तालुका रामकथा कीर्तन महोत्सव. आदिवासी भागात श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठा निमित्त भव्य शोभायात्रा. बिरसा मुंडा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष भरतभाऊ भोये आयोजित सुरगाणा तालुका रामकथा व कीर्तन महोत्सव चिंचपाडा गुही. समारोपासाठी गुजरात राज्यातून स्वामी स्वरूपनंदजी महाराज व महेंद्रभाई गुजरात यांच्या उपस्थितीत समारोप करण्यात आला. समाजामध्ये वाढत चालणारी व्यसनाधीनता व संसारामध्ये धार्मिकता निर्माण व्हावी यासाठी या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या चार दिवसामध्ये बाहेरच्या तालुक्यातून संत महंत यांना आमंत्रित करण्यात आले व त्यांच्या मधुर वाणीतून भक्तगणांना आशीर्वाद पर प्रवचन देण्यात आले. दिनांक एकोणावीस एक दोन हजार चोवीस रोजी हबप सद्गुरू सहजानंद महाराज सराडकर यांचे कीर्तन झाले व हबप लक्ष्मण महाराज यांचे रामकथा विषयावर प्रवचन झाले. वीस एक दोन हजार रोजी अश्विनीताई आम डोंगरापेठ अश्विनीताईने सर्व विषयांना स्पर्श केला. व्यसनाधीनता, शिक्षण, चाली रूढी परंपरा, आदिवासी एक आदर्श जीवन पद्धती हे सर्व समाजापुढे विषय मांडण्यात आले आणि हबप जीव बाबा यांनी रामकथा यावर प्रवचन केले. दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी हबप रतनदास महाराज बोरचोंडकर याने राम आणि शबरी यांची भेट व सुरगाणामध्ये पूर्वीपासून संत महंत भक्तगण यांना उजाळा दिला व तरुणांना व्यसनांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला व हबप सखाराम महाराज धुमसुळे यांनी रामकथा प्रवचन केले. दिनांक एकवीस एक दिनांक एकवीस एक दोन हजार चार रोजी हबप जगन महाराज चौधरी वां वांजुळपाडा यांनी काल्याचे कीर्तन व कृष्णलीलाची माहिती सांगितली. आज संपूर्ण सुरगाणा तालुक्यामध्ये खास करून उंबरठाण परिसर, बारे परिसर, तिकडे बोरगाव घाटमाता परिसर एक नवं चैतन्य भक्तिमय वातावरण निर्माण झालेले दिसून येतं. शेवटी श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेची भव्य शोभायात्रा केरूबाबा धाम गुही ते चिंचपाडा फाट्यापर्यंत भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. या महोत्सवासाठी बिरसा मुंडा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य शांताराम महाले, गुलाब पवार, अजित सहारे, दत्ता भोये, माधव पवार, माळेबाबा महाले बाबा, मनोहर वळवी, सुरेश भोये, दिलीप सहारे, औ राहुल भोये, दीपक मेघा, उमेश पालवा, भाऊ दादा सहारे, पुरुषोत्तम सहारे, अजित सहारे, शंकर वाडेकर, बाळू गांगोडा, अजय चौधरी, विनेश गावित, कांतू गावित, शांताराम सहारे या सर्व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली, मनापासून कार्य केले. लक्ष्मण बागुल, आर व्ही न्यूजसाठी सुरगाणा.
लहान पोरांना सगळ्यांना विनंती करून सांगतो, सावलीमध्ये थांबायचं आहे. आलेल्या सर्व भाविकांनी सावलीमध्ये थांबायचं आहे. पाणी असेल तर पाणी घ्या, दोन चार हांडे पाणी.